दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, पण अकरा वर्षाच्या काळात त्यांनी कधीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या Nagpur मधल्या मुख्यालयाला भेट दिली नव्हती. पण आता त्यांनी रविवारी प्रथमच रेशीमबागमध्ये संघ मुख्यालयात हजेरी लावली. पण या भेटीमागे भाजपचा मोठा राजकीय डाव आहे असं बोललं जात आहे. शिवाय मोदी अकरा वर्षांपासून पंतप्रधान आहेत, तरी सुद्धा त्यांनी आतापर्यंत संघाच्या मुख्य कार्यालयाला भेट का दिली नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळे मोदींच्या या भेटीमागे खरंच भाजपचा काही मोठा राजकीय डाव आहे का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पंतप्रधान झाल्यानंतर नरेंद्र मोदी रविवारी पहिल्यांदाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या Nagpur मधल्या रेशीमबागेतल्या मुख्यालयात गेले होते. आपण याआधी बऱ्याचदा पंतप्रधान मोदींनी Nagpur मध्ये भेट दिल्याचं किंवा Nagpurचा दौरा केल्याचं पाहिलंय, मात्र त्यावेळी मोदी हे कधीच संघाच्या मुख्यालयामध्ये गेल्याचं पाहायला मिळालं नाही. पण आता मोदींनी रेशीमबागेत हजेरी लावल्याने भाजप अध्यक्षांची निवड तसंच भाजप आणि संघातील वाढलेली कटुता कमी करणं हे या Nagpur दौऱ्यामागचं खरं कारण असल्याची चर्चा या राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. आपण पाहिलं की दोन हजार चोवीस ला ज्या लोकसभा निवडणुका पार पडल्या त्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींना म्हणावं तसं यश मिळालं नाही, तसं वातावरणही तयार झाल्याचं दिसलं. याचं महत्त्वाचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे आर एस एसने म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भाजपला निवडणुकीत पाहिजे तशी किंवा संपूर्णपणे मदत केली नाही. आणि असं बोलण्यामागचं सुद्धा एक कारण आहे, ते म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी केलेलं एक वक्तव्य. लोकसभा निवडणुकीपूर्वी जे पी नड्डा म्हणाले होते की अटल बिहारी वाजपेयींच्या काळात भाजपला चालवण्यासाठी संघाची गरज होती, कारण तेव्हा भाजप लहान पक्ष होता आणि तितकासा सक्षमही नव्हता. मात्र आता पक्षाची ताकद वाढली आहे, पूर्वीपेक्षा आता आम्ही अधिक सक्षम झालो आहोत. भाजप आता स्वतः संपूर्ण पक्ष चालवतो, पक्षाचे नेते हे त्यांची भूमिका आणि कर्तव्य हे योग्य पद्धतीने पार पाडतायत, त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज आता उरली नाहीये. पण जे पी नड्डांच्या या वक्तव्यामुळे फक्त संघातीलच स्वयंसेवक नाही तर वरिष्ठ नेतृत्वही नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. या वक्तव्यानंतर संघात नाराजी निर्माण झाली होती. त्या नाराजीवर बोलत असताना सुनील आंबेडकर म्हणाले होते की हा वाद घरातला असून आम्ही तो घरातच सोडवू. याचा सरळ सरळ अर्थ काढला जात होता की संघ हा पंतप्रधान मोदी आणि त्यांच्यातील वरिष्ठांवर नाराज आहे. आपण बऱ्याच दिवसांपासून पाहतोय की सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी सुद्धा वारंवार भाजप आणि पंतप्रधान मोदी यांची कान उघडणी केली होती, त्यांच्या खडेबोल सुनावले होते. ही कान उघडणी करत असताना सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी Nagpur इथे झालेल्या एका मेळाव्यामध्ये कबीरांच्या दोह्याचा आधार घेत म्हटलं होतं की सेवक कसा असावा तर सेवा करणाऱ्यांमध्ये अहंकार नको, मीपणा नको. आणि याच विधानावरून Mohan Bhagwat यांचा निशाणा पंतप्रधान मोदींवर असल्याच्या चर्चा या सुरू झाल्या.
इतकंच नाही तर Mohan Bhagwat यांनी मणिपूरच्या हिंसाचार प्रकरणावरून केंद्र सरकारवर टीका सुद्धा केल्याचं पाहायला मिळालं. दहा वर्षांपासून शांत असलेला मणिपूर मागच्या एक वर्षापासून शांततेच्या प्रतीक्षेत आहे, पण आता अचानक तिथे अशांतता निर्माण झाली आहे की निर्माण करण्यात आली आहे हे माहीत नाही, पण त्या सुरू असलेल्या हिंसाचारात आणि आगीमध्ये मणिपूर जळत असून लोक हताश झालेत. मणिपूरमध्ये लक्ष कोण घालणार असा सवाल करत मोहन भागवतांनी सरकारवर निशाणा साधला होता. आपण जर पाहिलं तर सुरुवातीला भाजप हा पक्ष आर एस एसच्या मदतीनं वाढला. अटल बिहारी वाजपेयी हे आर एस एसच्या पाठिंब्यामुळेच किंवा मदतीमुळे पंतप्रधान पदापर्यंत पोहोचू शकले. मात्र सत्तेत येताच वाजपेयी आणि अडवाणींनी संघाला साईडलाईन करण्याचा प्रयत्न केला असं कायम बोललं जातं. आपण जर प्रत्येकच निवडणूक पाहिली तर आर एस एसचे स्वयंसेवक हे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं स्ट्रॅटेजी करून प्रचार करून भाजपला विजय मिळवून देण्याचा प्रयत्न करतात असं दिसून येतं. पण तरी सुद्धा जे पी नड्डांनी केलेल्या वक्तव्यामुळे संघ नेतृत्व नाराज झालंय असं दिसून येतं. आपण जर राज्यातली दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक पाहिली तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या प्रमाणात संघाची मदत घेतल्याचं दिसून येतं. कारण जे चित्र लोकसभेला पाहायला मिळालं तसंच चित्र पुन्हा महाराष्ट्रात दिसू नये, महाराष्ट्रात भाजप आणि मित्रपक्षांची सत्ता यावी या कारणाने फडणवीस यांनी संघाची मदत घेतली असं बोललं जातं आणि संघाने सुद्धा त्यांना पुरेपूर पाठिंबा देत प्रचार केल्याचं पाहायला मिळालं. आणि या सगळ्याचे परिणाम आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळाले. राज्यात महायुतीचं सरकार आलं, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले, पण जसं फडणवीसांनी महाराष्ट्रात जुळवून घेतलं तसं पंतप्रधान मोदींनी अजूनही संघाशी जुळवून घेतलं नाहीये अशी कुजबूज राजकीय वर्तुळात अजूनही पाहायला मिळते. आणि याच सगळ्या चित्रामुळे जे पी नड्डांच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपल्यानंतरही नवा अध्यक्ष भाजपा निवडू शकली नाहीये असं बोललं जातंय. कारण भाजपने ज्या नावांची शिफारस संघ नेतृत्वाकडे केली होती त्या नावाला संघ नेतृत्वाने मंजुरी दिली नाही असं सांगितलं जातं. त्यामुळे संघाच्याच मदतीनं सत्ता स्थापन केल्यानंतरही जर संघालाच नावं ठेवली जात असतील तर आम्हाला अध्यक्षपदाच्या निवडीबद्दल का विचारताय असा संघाचा सूर असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण जरी संघाने अशी भूमिका घेतली असेल तरी सुद्धा संघाच्या अनुमतीशिवाय भाजपचा अध्यक्ष निवडणं हे भाजपलाच भविष्यात अंगलट येईल याची कदाचित जाणीव झाली आहे असं बोललं जात आहे. यामुळेच पुन्हा एकदा संघाची नाराजी दूर करून त्यांच्याशी जुळवून घेऊन काम करण्याचे प्रयत्न पंतप्रधान मोदींनी सुरू केलेत आणि याचमुळे रविवारी मोदी हे अकरा वर्षानंतर पहिल्यांदाच नागपूरमधील संघाच्या मुख्य कार्यालयात गेले असं बोललं जात आहे. पण तुम्हाला काय वाटतं, पंतप्रधान मोदी हे संघाच्या मुख्यालयात गेल्यानं भाजप आणि संघातील कटुता कमी होण्याचे चान्सेस वाढलेत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila subscribe करा.